swamiसमर्थ सर्वांना. मित्रांनो, समाजात स्वतःची किंमत वाढवायचीच असेल तर काही गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवल्या पाहिजेत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायलाच हव्यात. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पाहाल अशी मी आशा बाळगते. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, समाजात पैसे असणाऱ्या व्यक्तींच्या जवळ माणूस घुटमळत असतात. श्रीमंत माणसाला किंमत दिली जाते, परंतु स्वतःमध्ये काही ठराविक बदल घडवून आपणही समाजात आपली ठळक ओळख निर्माण करू शकतो. आपली किंमत वाढवण्यासाठी केवळ मेहनत करणंच पुरेच नाही, आपल्याला आपल्या वागण्यात, विचारात, कार्यात काही ठराविक बदल घडवावेच लागतील. हे बदल केल्यानेच आपल्याला समाजात एक वेगळं स्थान मिळवता येईल. जर आपल्याला समाजात आपली महत्त्वाची भूमिका ठरवायचीच असेल तर आपल्याला सर्व गोष्टींसाठी योग्य दृष्टिकोन आणि समज असायलाच हवी. आपली किंमत आणि ओळख वाढवण्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय आहेत, यावर काम करत यावर काम करत जावं लागेल. यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. नकळत आपण काही चुका करत असतो ज्या आपल्याला लक्षातही येत नाहीत, त्यामुळे लोक आपल्याला किंमत देत नाहीत. तर चला आज आपण अशा दहा गोष्टी बघणार आहोत ज्यामुळे आपली किंमत आणि महत्त्व समाजात वाढू शकेल. एक, स्वतःची ओळख ठरवा. जीवनात आपल्याला काय हवं आहे, आपलं ध्येय काय आहे हे समजून घेतल्यास त्या दृष्टीने आपल्याला दिशा ठरवता येते. आपल्या क्षमतांचा विकास करता येतो. आपल्या मनाशी ठरवा की आपल्याला कोणत्या गोष्टींचा मागोवा घ्यायचा आहे. आपली ओळख किती महत्त्वाची आहे हे आपल्याला समाज समजायलाच हवे. समाजात इतरांपेक्षा वेगळं असण्याची शक्ती आपल्यातच आहे. जेव्हा आपल्याला स्वतःची ओळख स्पष्ट असते ना, आपण त्या दृष्टीने प्रयत्न करायला लागतो, तेव्हा इतरही आपला आदर करायला लागतात आणि तेच आपल्या किमतीचं मोठं कारण असतं. समाजात आपला आदर निर्माण करण्यासाठी आपल्या कार्याची आणि वागण्याची एक ठराविक ओळख असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपली ओळख समजून घेतल्यावर त्या दृष्टीने यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करून आपण समाजात आपलं स्थान निश्चित करू शकता. दोन, आत्मविश्वास ठेवा. आत्मविश्वास न केवळ आपल्याला तर इतरांना देखील आपल्या किमतीची जाणीव करून देतो. हा जरी अपयश आले तरी हे शिकण्याचा एक मार्ग तयार करते. स्वतःवर विश्वास ठेवल्यानंतर आपल्याला कोणत्याही कामात यश मिळण्याची शक्यता अनेक पटीने वाढते. आत्मविश्वास वाढवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीत यश मिळवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आपण मोठ्या गोष्टी करू शकतो आणि समाजात एक वेगळं स्थान निर्माण करू शकतो. त्यासाठी खूप मेहनत करा. आत्मविश्वास म्हणजे फक्त स्वतःवर विश्वास ठेवणं नाही, तर आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवून आपल्याला मिळालेल्या संधीचा योग्य वापर करणं हे देखील महत्त्वाचं आहे. प्रत्येक चुकलेल्या टप्प्यावर आपल्याला थोडं थांबून स्वतःला अजून विश्वास देऊन पुढं जायचं आहे. मित्रांनो, तिसरं आहे शिक्षण आणि ज्ञान वाढवा. समाजात आपली किंमत आणि महत्त्व वाढवण्यासाठी ज्ञान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपलं शिक्षण जितकं चांगलं असेल तितके आपली ओळख आणि मान अधिक वाढतो.
प्रगतीसाठी आपल्याला नेहमीच शिकत राहावं लागेल. जेव्हा आपल्याकडे जर चांगलं ज्ञान असतं तेव्हा लोक आपल्याकडे एक मार्गदर्शक म्हणून पाहतात. त्यामुळेच ज्ञानामध्ये गुंतवणूक करा आणि शिक्षणाचा उत्साह कायम ठेवा. नवे ज्ञान, नवीन विचार आणि नवा दृष्टिकोन आपल्याला मदत करेल. समाजात आपला आदर मिळवण्यासाठी आपल्याला नेहमीच बदलत्या काळानुसार शिकत राहणं महत्त्वाचं आहे. ज्ञान केवळ पुस्तकातूनच नाही तर आयुष्यातूनही शिकता येतं. म्हणूनच प्रत्येक अनुभवातून शिकण्याची तयारी ठेवा. चार, प्रामाणिक राहा. मित्रांनो, प्रामाणिकपणामुळे आपली ओळख समाजात पक्की होऊन जाते. जेव्हा आपण खरे बोलतो, आपले वर्तन प्रामाणिक असतं, तेव्हा लोक आपल्यावर विश्वास ठेवतात. आपल्या कार्यांमध्ये आणि बोलण्यात स्वच्छता असायला हवी. खोटं बोलणं किंवा दुसऱ्यांचा विश्वास तोडणं आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाला हानी पोचू शकतं. समाजात चांगली छाप पाडण्यासाठी प्रामाणिकता अनिवार्य आहे. जेव्हा लोक आपल्यावर विश्वास ठेवतात तेव्हा आपली किंमत आपोआप वाढतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण खोटं बोलून थोड्या वेळासाठी फायदा मिळवू शकतो, पण एकदा का आपण पकडले गेलो तर आयुष्यभरासाठी आपलं नाव खराब होऊ शकतं. त्यामुळं प्रामाणिकपणे आणि मनापासून काम करा, तेव्हा समाज आपल्याला नक्कीच आदर देईल. पाच, स्मार्ट वर्क करा. कठोर मेहनत करण्यापेक्षा स्मार्ट वर्क अधिक महत्त्वाचं असतं. त्यासाठी योग्य पद्धतीनं काम करणं, त्यात विचार आणि कल्पकता असणं आवश्यक आहे. काम करत असताना त्यात चुकता चुकता शिकण्याची तयारी ठेवा. स्मार्ट वर्क केल्याने आपला वेळ वाचतो आणि अधिक परिणामकारक काम करता येतं. जेव्हा आपण कामाच्या योग्य पद्धतीने स्मार्टली काम करतो तेव्हा आपली कार्यक्षमता आणि महत्त्व दोन्ही वाढतात. स्मार्ट वर्क करण्यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग करा. अधिक विचारशील बनून आपलं काम करा. मेहनत हवीच आहे, पण त्या मेहनतीला योग्य आणि स्मार्ट उपयोग करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. सहा, सकारात्मकता ठेवा. मित्रांनो, सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने समाजात आपली किंमत वाढवता येते. जीवनाच्या प्रत्येक गोष्टीत सकारात्मकतेचा उपयोग करा. नकारात्मक विचार आपल्याला कुठेही पोहोचवणार नाही. जेव्हा आपला दृष्टिकोन सकारात्मक असतो तेव्हा आपल्याला इतर लोकांशी चांगले संबंध निर्माण करता येतात आणि समाजात इतर लोक आपल्याला अधिक महत्त्व देतात. छोट्या गोष्टीतून मोठं यश मिळवता येतं. फक्त आपल्याला सकारात्मकतेतून विचार करावा लागेल. जेव्हा आपण सकारात्मक असतो तेव्हा इतर लोक आपल्याकडे आकर्षित होतात. म्हणूनच आपले विचार, शब्द आणि कृती नेहमीच सकारात्मक ठेवा. सात, आदर्श व्यक्तिमत्व बना. समाजात आपली किंमत वाढवण्यासाठी आदर्श व्यक्तिमत्व असणं महत्त्वाचं आहे. नम्रता, समज आणि दुसऱ्यांचा आदर करणं हे आपल्याला इतरांच्या नजरेत आदर मिळवून देतं. तेव्हा आपण इतरांना प्रोत्साहित करतो, त्यांना मदत करतो, तेव्हा आपली ओळख मजबूत होते. आदर्श व्यक्तिमत्व असलं की समाजात आपल्याला आदर देतो आणि आपली किंमत आपोआप वाढते. त्यासाठी आपल्याला सहकार्य, दयाळूपणा आणि वागण्यात सौजन्य हवं. आदर्श व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीला आपले आदर्श ठरवून त्यानुसार वागा. जेव्हा लोक आपल्याला आदर्श म्हणून पाहतील ना, तेव्हा आपली किंमत आपोआप वाढलेली असेल. आठ, सकारात्मक नेटवर्क तयार करा.
आपल्या आजूबाजूला चांगले सकारात्मक लोक असावेत. चांगले संबंध, नेटवर्क तयार केल्यास आपली किंमत वाढते. लोकांची मदत घेत असताना त्यांना देखील आपल्या विचारांनाच विचारांचं महत्त्व समजावून द्या. हे नेटवर्क तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण करतं आणि आपल्याला चांगला मार्ग दाखवतं. जेव्हा आपलं नेटवर्क मजबूत असतं ना, तेव्हा लोक आपल्याला ओळखतात आणि आपली किंमत वाढवतात. यासाठी इतरांसोबत चांगले संबंध जोपासा आणि त्यांना मदत करायला हवी. आपलं नेटवर्क नेटवर्कची ताकद आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू शकते. नऊ, आवश्यकतेनुसार वागण्यात बदल करा. हेकेखोरपणा करू नका. आपल्याला समाजात चांगलं स्थान मिळवायचं असेल तर प्रत्येक परिस्थितीत योग्य वागणं महत्त्वाचं आहे. कधी शांत संयम ठेवावा लागतो, कधी बोलावं लागतं, कधी कधी मदत करावी लागते. आपल्याला योग्य वेळी योग्य वागणं वागता येणं फार महत्त्वाचं आहे. या वागण्यामुळे आपली ओळख प्रगल्भ होईल आणि समाजात आपली किंमत वाढेल. प्रत्येक परिस्थितीला योग्य प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे. जेव्हा आपण योग्य वागणं निवडतो तेव्हा आपली इतरांमध्ये सकारात्मक छाप पडते आणि आपली किंमत आपोआप वाढते. दहा, स्वतःला सुधारत राहा. आयुष्यात सतत सुधारणा करत राहणं आवश्यक आहे. आपले वागणे, विचार, दृष्टिकोन नेहमी सुधारत राहा. जेव्हा आपण स्वतःला सुधारतो ना, तेव्हा आपली मूल्य वाढतात आणि इतरांना प्रेरणा मिळते. सतत शिकत राहून आपल्याला कौशल्यात आणि ज्ञानात वाढ करा. यामुळे समाजात आपली किंमत कायम वाढत राहते. मित्रांनो, जेव्हा इतर लोक आपल्याला सुधारताना पाहतात ना, तेव्हा आपल्याला अधिक मान आणि आदर मिळतो. स्वतःमध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया थांबवू नका. जेव्हा आपली प्रगती दिसून येते तेव्हा इतर लोक आपल्याला अधिक महत्त्व देतात. मित्रांनो, समाजात आपली किंमत वाढवण्यासाठी आपल्याला खूप गोष्टी शिकाव्या लागतात. आपली ओळख, आपला आत्मविश्वास, आपली कार्यशक्ती आणि आपण करत असलेली सुधारणा यामुळे आपली किंमत इतरांच्या नजरेत वाढते. योग्य दृष्टिकोन, चांगलं वागणं, प्रामाणिकपणा आणि शिकल्यानंतरची सुधारणा समाजात आपली ओळख मजबूत करतात. ह्या दहा गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला समाजात आदर आणि किंमत वाढवता येईल. म्हणूनच आजपासून यावर काम करा आणि आपल्या भविष्याच्या दिशेने ठोस पाऊल उचला. प्रत्येक गोष्टीला सुरुवात महत्त्वाची आहे आणि जर आपण योग्य पद्धतीने सुरुवात केली तर आपली ओळख आणि किंमत निश्चितच वाढेल. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता पण बरीच माहिती तुम्हाला मी शेअर केली. त्या
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.